नमस्कार, आज आपण अ, कमळापूर वाळूज या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण काही हेल्थचे काही प्रोडक्ट दिले होते आणि ते प्रोडक्ट वापरून त्या ताईंना कसा रिझल्ट आला आणि कशासाठी रिझल्ट आलेला आहे, तर आपण हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर नमस्कार ताई, तुमचे नाव?
रागिनी गणेश कांबळे.
अच्छा, तर तो ताई, तुम्हाला हे प्रोडक्ट वापरण्या अगोदर, यूज करण्या अगोदर कशाचा प्रॉब्लेम होता?
मला हे प्रॉब्लेम thyroid होता. thyroid, त्याच्यामुळे मला असं म्हणजे कमजोरपणा वाटत होता, चक्कर येणे, असं काही काम करण्याची इच्छा नव्हती राहत. झोपलं झोपूनच राहत वाटत होतं. पण जेव्हा हे प्रोडक्ट घेतले तेव्हा मग
थायरॉइडचा प्रॉब्लेम कधीपासून होता तुम्हाला?
तर थायरॉइडचा प्रॉब्लेम झाला सहा महिने.
अच्छा, मग त्यासाठी काही टॅबलेट वगैरे चालू होती का?
हा, टॅबलेट होते ना.
अच्छा, किती एमजीची टॅबलेट चालू होती?
शंभर एम जी.
शंभर एमजीची टॅबलेट, ओके. तर अ, जे थायरॉइडचा प्रॉब्लेम होता, या थायरॉइडच्या प्रॉब्लेममुळे तुम्हाला अजून अ, काय समस्या जाणवत होती?
माझं म्हणजे मला अशक्तपणा येतात, चक्कर येत होती, काही काम करायची इच्छा नव्हती, झोपून राहिले, झोपूनच राहावं वाटत होतं.
अच्छा अच्छा, आणि वेट लॉस पण होईल.
उठणं, काही काम नाही. हा, वेट लॉस.
अच्छा, तर अ, जसं की आता तुम्ही हे जे प्रोडक्ट्स आहे हे किती दिवसापासून यूज करता?
तरी एक दीड महिना होता.
अच्छा, मग आता दीड महिन्यामध्ये तुम्हाला कसा रिझल्ट जाणवतो या प्रोडक्टच्या माध्यमातून?
ते चांगलं आहे, रिझल्ट आहे माझ्या. काहीच तसं अशक्तपणा, कमजोर, चक्कर येणं काहीच नाही आहे आता, सगळं बंद आहे.
अच्छा.
हा, हे प्रोडक्ट चालतं.
अच्छा, आणि वेटमध्ये काय चेंजेस वाटला?
वेट मध्ये बी चांगलं आहे, वेट बी माझं वाढले.
किती किलो वाढलं?
तरी पाच.
पाच किलो वेट वाढलं. अच्छा, तर बघा, जबरदस्त रिझल्ट आलेला आहे तुम्हाला. तर तुम्ही इतरांना काय सांगू शकता या प्रोडक्ट विषयी?
त्या इतरांना सांगतो, हे प्रोडक्ट नक्की तुम्ही वापरून पहा.
अच्छा.
हे चांगलं आहे, तर आपल्या हेल्थसाठी, आरोग्यासाठी चांगलं आहे.
अच्छा, तर हे प्रोडक्ट तुम्हाला कोणाच्या माध्यमातून मिळाले?
हे हे सुलाने मॅडमच्या माध्यमातून.
अच्छा, चालेल. तर धन्यवाद देऊ आपण सनेज कंपनीला एवढे जबरदस्त लेवलचे प्रोडक्ट आपल्यासाठी अवेलेबल करून दिल्याबद्दल. Wish you health, wealth and happiness. Thank you.